मंडळी, चला CookwithHarshaमध्ये आज बनवूया ओल्या काजूची झणझणीत अशी भाजी. तर ओले काजू हा कोकणी रानमेवा आहे आणि आता विदर्भामध्ये सुद्धा मिळायला लागलेत. माझ्या नंदेकडे झाड आहे काजूचं आणि त्याला भरपूर असे काजू आले होते, तिथूनच हे काजू ओलेवाले मी तोडून आणले आणि याची आज भाजी बनवणार आहे. तर हे ओले काजू कापण्याआधी हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, जेणेकरून याचा जो चीक आहे तो हाताला लागणार नाही. तेल नाही लावलं तर याचा हा चीक जो आहे तो हाताला लागून हाताला जखम होऊ शकते. हाताला तेल लावून घ्यायचं, एक काजू घ्यायचा आणि चाकूने अशा प्रकारे मधून त्याला कापून घ्यायचं. जर तुमच्याकडे पावशी असेल म्हणजे विळी वगैरे असेल त्याने तुम्ही कापू शकता, पण चाकूने मला इझी गेलं म्हणून मी चाकूनीच हे काजू अशा प्रकारे सगळे कापून घेतले. सगळे काजू कापून घेतले. आता यामधला जो आतमधला गर आहे म्हणजे काजू आहे ओरिजिनल तो काढायचा. तर माचीसची काडी घ्यायची आणि त्याने असं काढायचं किंवा चाकूचं जे शार्प टोक असतं समोरचं त्याने सुद्धा तुम्ही काढू शकता. अशा प्रकारे मी हे काजू आतमधले काढून घेतले. अजूनही एक प्रोसेस बाकी आहे, याचं वरचं साल काढायचं आहे. तर ते साल इझिली काढण्यासाठी यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि पाच मिनिटासाठी भिजत घालायचे हे काजू. पाच मिनिटानंतर पाणी पण थंड होईल आणि काजूचं जे वरचं साल आहे ते इझिली निघेल. हे साल काढणं खूप गरजेचं आहे. हे साल काढताना हाताला थोडं असं चिकचिक जाणवतं, कारण याच्यामध्ये जो चीक असतो तो दूध असते, तो असं चिपचिप असतो. तर मी साल काढून घेतलेले आहेत. आता चला भाजी बनवूया. तर भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये दोन मोठे चमच तेल घालायचं, त्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे. मी दोन विलायची टाकल्यात, छोटा तुकडा कलमीचा आणि एक तेजपान घातलं. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चॉप करून घेतला आणि कांदा सुद्धा घातलाय. हा कांदा मीडियम फ्लेमवर थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा फिरवत फिरवत. तर बघा एखाद्या मिनिटामध्येच कांदा थोडा सॉफ्ट झालेला आहे. याचा कलर वगैरे बदलवायची आवश्यकता नाहीये. कांदा थोडा सॉफ्ट झाला की यामध्ये एक चम्मच इथे मी आलं लसण क्रश करून टाकलेलं आहे, म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटून टाकला जास्त चांगला फ्लेवर येतो. तुम्ही पेस्टही टाकू शकता. आलं लसण पेस्ट टाका किंवा क्रश केलेला टाकून छान मस्त परतून घेतला की यामध्ये टोमॅटो घालायचा. एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलाय. टोमॅटो सुद्धा आता सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी लवकर यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवर सॉफ्ट करून घ्यायचा. जोपर्यंत टोमॅटो शिजत आहे तोपर्यंत मी कांदा खोबरं भाजून घेतलं होतं, त्याचं वाटण तयार करून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून. तर इथे बघा टोमॅटो सुद्धा आता थोडं सॉफ्ट झालेलं आहे. याला स्पॅच्युलानी असं दाबून किंवा चम्मचनी दाबून थोडं मॅश करून घ्यायचं. तर टोमॅटो मॅश झाले, यामध्ये सुके मसाले टाकूया. एक चम्मच भाजल्या जिराचं पावडर, एक चम्मच धने पावडर टाकला आहे, अर्धा चम्मच गोडा मसाला टाकलाय. तुम्ही इथे गरम मसाला सुद्धा टाकू शकता. वन फोर टीस्पून हळद टाकली, एक टीस्पून लाल मिरची पावडर टाकलाय. आपल्या आवडीनुसार तुम्हाला जर स्पायसी लागत असेल तर अजून लाल तिखट तुम्ही टाकू शकता. सगळे सुके मसाले थोडे परतले की यामध्ये जे आपण काजू काढून ठेवले होते ते टाकायचे. या सुक्या मसाल्यासोबत कांदा टोमॅटो सोबत हे काजू व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, छान फिरवून घ्यायचं.
काजू मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले की यावर झाकण ठेवायचं. लो फ्लेमवर एक मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. एक मिनिटानंतर तुम्ही इथे बघा छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि काजूला पण मस्त मसाल्याचा फ्लेवर आलेला आहे. आता यामध्ये जे आपण कांदा खोबऱ्याचं मसाला तयार करून ठेवला होता किंवा जे वाटण तयार करून ठेवलं होतं ते वाटण घालायचं. मीडियम फ्लेमवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटं शिजवून घ्यायचं. एक दोन मिनिटांनी बघा हा मसाला छान शिजला आहे. थोडं खाली बुडायला लागत होता म्हणून यामध्ये पाणी घालायचं, कारण आपण याआधी पाणी घातलेलं नाहीये. पाणी घातलं की मसाल्याची कुकिंग प्रोसेस थोडी स्लो होते. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. याच वेळेला बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालायचा, म्हणजे कोथिंबीरची चव छान येते. चवीनुसार मीठ घालायचं, परत व्यवस्थित फिरवून घ्यायचं. एखाद्या मिनिटापर्यंत शिजवलं की यामध्ये परत मी अर्धा कप पाणी घालत आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण तयार केलं होतं त्यामध्ये पाणी घेतलं, तेच धुवून भांडं याच्यामध्ये घातलं. पाणी घालून मिक्स केलं, झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं आता शिजून घेऊ. तर पाणी घालून आता दोन ते तीन मिनिटं शिजून घेतलं आणि आता बघा तुम्ही या काजूच्या भाजीवर छान तेल आलेलं आहे, म्हणजे तरी आलेलं आहे, म्हणजे भाजी आपली तयार झालेली आहे. गार्निशिंगसाठी बारीक चिरलेला कोथिंबीर घाला आणि सर्व करा गरमागरम अशी ओल्या काजूची भाजी. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, साध्या भाकरीसोबत, पराठा, नान कशाही सोबत खा, खूप छान लागते. आणि आता मला समजलं की कोकणी लोकांना ही ओल्या काजूची भाजी का आवडते, कारण खूप छान लागते. मी पण पहिल्यांदाच बनवली होती, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया. Thank you, bye bye.